आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Porsche कारने दोन निष्पाप जीवांना धाडले यमसदनी. पैशाच्या मस्तीमध्ये, व्यसनाच्या बेधुंदीमध्ये, वेगाच्या ओढीमध्ये, तथाकथित तारुण्यातल्या बेदरकारपणामुळे धनदांडग्या पालकांनी घेऊन दिलेल्या कारला खेळणं समजून ती कशीही चालवत निष्काळजीपणामुळे दुसऱ्याचे आयुष्य संपवण्याचा आपल्याला अधिकार नाही हे त्यांना कोण समजावून सांगणार? त्यांचे जीव गेले ती सुद्धा कोणत्या तरी कुटुंबातले लाडके असतातच ना? मग तुमचे प्रेम आणि कुटुंब हिरावून नेण्याचा अधिकार त्यांना कोणी दिला? आणि तेही केवळ तुमच्या व्यसनाधीनतेमुळे? पुण्यातली घटना. porshe कारने दोन निष्पाप जीव संगणक अभियंता युवती युवकाला अक्षरशः उडवले. पुन्हा पुन्हा अशा घटना घडतात, बातम्या येतात, विश्लेषण होतं, पुन्हा चर्चेचा धुराळा खाली बसतो. पुन्हा नव्या शहरात, नव्या भागात वेगळे तरुण तरुणी वेगळ्या मॉडेल्सची कार चालवतात. पुन्हा कोणीतरी उडवलं जातं, कोणीतरी चिरडलं जातं. हे दुष्टचक्र थांबणार तरी कधी? नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. पुण्यातली घटना दुर्दैवी आणि मनाला वेदना देणारी आणि संतापजनक सुद्धा. श्रीमंती ओसंडून वाहणाऱ्या धनिकांच्या नादान पोरांच्या हातामध्ये महागड्या आलिशान गाड्यांच्या चाव्या खुळखुळतात. नाईट लाईट्सची फॅशन तर आता स्टेटस सिम्बॉल आणि एन्जॉयमेंटची पक्की प्रतीक झाली आहे. सप्ततारांकित हॉटेल्सच्या त्या गूढ अंधारात आणि मंद प्रकाशात मद्यधुंद झालेले टोळभैरव मध्यरात्र उलटून उत्तररात्र झाल्यानंतर जेव्हा आपल्या घराकडे, खरं तर रेस्ट हाऊसकडे जायला निघतात, तेव्हा फुटपाथवर झोपलेल्यांनी, रस्त्याच्या कडेला थांबलेल्यांनी, फेरीवाल्यांनी, काम संपवून घरी निघालेल्यांनी सावध राहण्याची अत्यंत गरज आहे. कायदा सामान्यांसाठी असतो हो, तो सत्ताधीश आणि लक्ष्मीपुत्रांसाठी कुठं असतो? हे या समाज व्यवस्थेमधलं अत्यंत दाहक, भेदक आणि भीषण वास्तव आहे. कोट्यावधीच्या कारने त्या दोन निष्पाप जीवांना आयुष्य अकाली संपवून निजधामास पाठवलं. त्या लक्ष्मीपुत्राला काही तासात जामीन मिळाला. पुन्हा त्याची कार वाऱ्याच्या वेगाने रस्ता कापत भरधाव फिरेल, पण त्या दोन अभियंत्यांच्या घरातला आक्रोश मात्र कायम असेल. वाहतुकीच्या नियमांचं पालन प्रत्येकानं केलं पाहिजे. आपल्या चुकीमुळं कोणाचं तरी आयुष्य, अमूल्य आयुष्य बर्बाद होणार नाही याची काळजी सर्वांनीच घ्यायला हवी आहे. अन्यथा परवाच्या घटनेत जमावाने केवळ बेदम चोप दिलाय. खवळलेला समाज अशा चुका करणाऱ्यांना वरचा रस्ता दाखवायला कमी करणार नाही बरं का. त्यामुळे वाहनांच्या नियमांचं पालन करा. गाडी चालवताना जरा भानावर राहून गाडी चालवा.